Marathi असे आमुची मायबोली. हो, मराठी ही आपली मायबोली आहे असं आपण सातत्यानं सांगत असताना आणि तिच्यासाठी अभिजात भाषेचा दर्जा मागत असताना सातत्यानं हे विसरताना पाहायला मिळाला महाराष्ट्र किंवा महाराष्ट्रातला सर्वसामान्य माणूस की मराठी भाषेमध्ये जी सळभेसळ होती आहे वेगवेगळ्या भाषेमधून आलेल्या शब्दांची, संस्कृतीची, निश्चितपणे त्यातून भाषा विकसित होते. मात्र असं व्हायला नको की भाषा विकसित होताना भाषेचं जे मूळ रूप आहे तेच पूर्णतः बदलून जाईल आणि त्या दृष्टीनं भाषेचा संस्कार जो आहे तो कायम ठेवणं गरजेचं आहे. भाषा ही संस्काराला प्रभावी ठेवण्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं माध्यम म्हणून बघितली जाते आणि अशा परिस्थितीत आपण इतर भाषा स्वीकारतोय, मग ती पहिलीपासून स्वीकारली जावी असाही दावा करतोय. अशा परिस्थितीत खरोखर भाषांची इतक्या गरज आहे का इतक्या कमी वयामध्ये? आणि मग त्यावरून महाराष्ट्रामध्ये एक चळवळ उभी राहताना पाहायला मिळाली. या चळवळीला यश आलं आणि राजकीय पातळीवर पण त्याचा एक खूप मोठा मुद्दा म्हणून समोर आला. याच विषयाला मूळ हात घालणारे असं नाव म्हणून दीपक पवार सर यांच्याकडे बघितलं जातं. सर, खूप खूप स्वागत. मुळात ज्या स्वरूपाचं वातावरण तयार झालं त्यासाठी मग तुम्ही घेतलेला पुढाकार, राज ठाकरेंची भेट, हा राजकीय पातळीवर वादाचा परिणाम आपल्याला पाहायला मिळाला, मात्र त्या अगोदर काम सुरू होतं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कुठे लक्षात आलं की याची गरज नाही आहे, पहिल्यापासूनच्या हिंदीची गरज नाही आहे, या सक्तीची गरज नाही?
<clears throat> Nilesh, तुम्हाला माहिती आहे की मराठी अभ्यास केंद्राच्या मार्फत जवळपास वीस वर्ष आम्ही आता मराठी भाषा, मराठी शाळा आणि शिक्षणाचं माध्यम याच्यावर काम करतोय. तर हे करताना नागरी समाजातली एक चळवळ म्हणून काम करताना आम्हाला जाणवत होतं की वेगवेगळ्या गोष्टींचं एकत्रीकरण केलं की लोकांच्यापर्यंत पोचता येतं आणि कुठल्या तरी एका टप्प्याला, ज्याला आपण कॉर्पोरेटच्या भाषेमध्ये ब्रेक इव्हन म्हणतो, तशा प्रकारचा चळवळींचा पण एक ब्रेक इव्हन येण्याची वेळ येते. ही जी तिसऱ्या भाषेची सक्ती राक्षसी बहुमत असलेल्या सरकारने आणली, त्यांना असं वाटत होतं की दोन हजार एकोणतीसपर्यंत आपल्याला कुणी काही विचारणार नाही, त्यामुळे आपण काही निर्णय घेतले, आपल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी सगळ्यांना अनुल्लेखाने मारलं तरी चालेल. त्यामुळे ज्यावेळेला सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसला सरकारने शासन निर्णय पहिला आणला आणि पहिली ते तीस पाचवीपर्यंत इंग्रजी हिंदी ही तिसरी भाषा म्हणून सक्तीची करायची ठरवलं, त्यावेळेला मग आम्ही शिक्षण तज्ज्ञांशी बोललो, बालमानसशास्त्रज्ञांशी बोललो, भाषा वैज्ञानिकांशी बोललो आणि सगळ्यांच्या बोलण्यामध्ये असं लक्षात आलं की मुळामध्ये तिसऱ्या भाषेची गरज नाही. किंबहुना रामकृष्ण मोऱ्यांनी ज्यावेळेला आपल्याकडे पहिलीपासून इंग्रजी सक्तीची केली त्यावेळेला सुद्धा अनेक शिक्षण तज्ज्ञांनी त्यांना म्हटलं होतं की दुसरी भाषा कोणत्या टप्प्याला आणावी याचे पण काही शैक्षणिक संकेत आहेत, पण त्यावेळेला मोऱ्यांनी ते ऐकलं नव्हतं. आता या परिस्थितीमध्ये आमच्या असं लक्षात आलं की आदिवासी समाजामधली जी मुलं आहेत त्यांच्या दृष्टीनं मराठी हीच दुसरी भाषा आहे.
मग इंग्रजी तिसरी भाषा होते आणि हिंदी चौथी भाषा होते. तर सरकारच्या बाजूने मधल्या काळामध्ये सतत सांग सांगितलं जातं की मुलं किती भाषा शिकतात, तर मुलं कितीही भाषा शिकतात पण ती कोणत्या टप्प्याला शिकतात याचा एक साधारणपणे विचार आम्ही केला. सरकारच्या समितीमध्ये असलेले रमेश पानसे आमच्याबरोबर आहेत, गिरीश सामंत आहेत, प्रकाश परब आहेत, किशोर दरक आहेत, महाराष्ट्रातली अनेक क्षेत्रामधली मंडळी आम्ही सोबत घेतली आणि एक अत्यंत शिस्तशीर पद्धतीने सरकारचे युक्तिवाद खोडून काढणारं कॅम्पेन आम्ही केलं. म्हणजे नागरी समाजातनं भाषेच्या प्रश्नावर उभी राहिलेली शिवसेना हिंदुत्वाकडे सरकल्यानंतरची ही पहिली चळवळ आहे. आणि ती चळवळ आम्हाला असं वाटलं की जे आमचं काम आहे तेच राजकीय पक्षांचं पण आहे, म्हणून आम्ही सगळ्या राजकीय पक्षांकडे गेलो. तुम्ही आता राज ठाकरेंचा, उद्धव ठाकरेंचा उल्लेख केलात, पण सर्वात पहिल्यांदा पाठिंबा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने दिला, मग भाकपने दिला, काँग्रेस पक्षाने त्याच्यासाठीचा पाठिंबा दिला आणि टप्प्याटप्प्याने महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांच्या असं लक्षात आलं की लोक या प्रश्नाच्या बाबतीमध्ये आग्रही, आक्रमक आहेत, अस्वस्थ आहेत, त्यामुळे आपल्याला भूमिका घ्यायला पाहिजे. म्हणजे नॉर्मली असं होतं की पक्ष काहीतरी वातावरण निर्माण करतात आणि लोक त्याच्या मागे जातात. या प्रश्नाच्या बाबतीत लोकांनी वातावरण निर्माण केलं आणि पक्षानं त्यांच्या मागे जाऊन स्वतःचे अजेंडे बदलणं भाग पडलं. ही मराठी कारणाच्या दृष्टीने महत्त्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.